तर नमस्कार मित्रांनो, आज आपले शेतकरी मित्र अ, कुठून आलेत आणि ह्यांनी आपल्याकडून blowar परचेस केला, पण असा तसा परचेस नाही केला, तर त्यांनी अगोदर सगळीकडे पाहिलं, कुठं कुठं पाहिलं ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ आणि सुरुवातीला त्यांचं नाव जाणून घेऊया.
शहाजी दगडू लोंढे, कुर्डो.
हम्म.
हम्म.
आपण अ, कुर्डूमध्ये आणि याच्यामध्ये अगोदर कुठं पाहिला तुम्ही blowar?
हे आधी तुळशीमध्ये पाहिला होता.
तुळशीमध्ये. तर तुळशीमध्ये blowar पाहायच्या अगोदर दुकानाला, शोरूमला आले, मला म्हणले की तुम्ही कुठं blowar दिलाय पहिलं मला तिथं जायचं आहे आणि त्या शेतकऱ्याला विचारायचं की बाबा खरंच चालतोय, कसा चालतोय आणि त्याचा फीडबॅक विचारायचा आहे. मग त्यांनी विचारलं आणि काय म्हणले शेतकरी तुम्हाला ते?
काय नाही, एकदम व्यवस्थित आहे. चार वर्ष झालं त्यांनी घेऊन, व्यवस्थित चालते म्हणजे अजून कशाचं काय नाही, काय अडचण नाही अजून.
हम्म. काय अडचण नाही. मग त्यानंतर हा द्राक्षमध्ये वापरतात.
त्यांनी द्राक्ष बागेला नेलेला आहे. हा, द्राक्ष बागेला वापरलं त्यांनी.
आता मला माहित नाही ते कशात वापरतात. किती एकर बाग आहे त्यांची?
दोन दोन एकर बाग आहे त्यांची.
दोन एकर आहे. म्हणजे चालतोय, तुम्ही तिथं चालवून बघितलं.
हो, व्यवस्थित. हो, आम्ही चालून प्रत्यक्षात बघितलं.
हा, आणि तिथं चालवल्यानंतर ह्यांनी blowar बुकिंग केला, हा महत्वाचा विषय आहे. तर बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना असं वाटतं की हा blowar चालतोय की नाही चालतोय, म्हणजे छोटा असल्यामुळे वाटणं साहजिक आहे. पण तुमच्या मनात शंका काय होती सुरुवातीला, असं त्यात सांगा.
शंकाचा प्रश्न नाही, कसं आता प्रत्यक्षात जाऊन अं, बघणं आणि नंतर असं हे विश्वास ठेवणं योग्यच होतं ना, म्हणून आम्ही प्रत्यक्षात करून जाऊ चालून बघितला.
<laughs> असं नाही की काय असेल. हा, बरोबर आहे. हा हा
त्यांचा विश्वास, मग त्यांनी सांगितलं की चार वर्ष झाला आम्ही आम्हाला काही प्रॉब्लेम नाही अजून.
हा, समाधानी समाधानी.
समाधान एकदम ओके हम्म.
ओके. तर मित्रांनो, यांनी चार वर्ष चालवलं म्हटल्यानंतर यांच्या एक मनाला समाधान झालं की बाबा खरंच काय याचा भविष्यात पण प्रॉब्लेम निघत नाही. तसे आपल्याकडे शेतकरी दहा दहा वर्ष चालवणारे आहेत, तो विषय अलग आहे. तर सुरुवातीला तुम्हाला मी blowar विषयी माहिती देतो. तत्पूर्वी आपण जाणून घेऊ तुम्ही कशात वापरणार आहे.
आम्ही डाळिंबीमध्ये दोन एकर, दोन एकर आहे.
डाळिंबीमध्ये. किती एकर डाळिंब आपली? दोन एकर आहे.
हम्म.
दोन एकर डाळिंब तुम्ही स्वतः हँडल करता की गडी वगैरे ठेवले?
हा, नाही नाही, स्वतः आहे.
स्वतः हँडल करता.
हा,
बरं, अजून दुसरे काय शेतीमध्ये?
दुसरं काय नाही तसं, डाळिंबीसाठी वापरतो.
डाळिंबच केले.
तर त्यांच्याकडे डाळिंब आहे आणि डाळिंबीमध्ये ते वापरणार आहेत. तर मित्रांनो, ह्या ब्लोअरची तुम्हाला पण थोडी माहिती भेटेल आणि आपण आता युट्यूबच्या माध्यमातून जे शेतकरी मित्र बघतायत त्यांना पण आपण माहिती देणार आहे. तत्पूर्वी आपण जर चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपले व्हिडिओ शेतकरी मित्रांच्या फायदेशीर असतात, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून इतर शेतकऱ्यांना पण फॉरवर्ड करा, म्हणजे शेतकऱ्यांना एक थोडीशी मदत भेटेल त्यातून. तर मित्रांनो बघूया, तर हा ऑटो रन ब्लोअर, हा हे सीट आहे, या सीटवरती आपण बसू शकता. आता इथं बसून चालवू शकता. पहिली गोष्ट तुम्ही डायरेक्शन अशी दिशा बदलू शकता. मी तुम्हाला चालवून पण दाखवेन, पण सुरुवातीला माहिती पूर्ण देईन. तर मित्रांनो, हा सव्वीस एल पी एमचा ह्याला एच टी पी दिला, हाय प्रेशर पंप म्हणतात, एच टी पीचा लॉंग फॉर्म आहे. तर हातामध्येच तुम्हाला गेअर एच टी पी सोडवायचा असेल, चालू करायचा असेल, बंद चालू करण्यासाठी गेअर हातामध्ये दिलेला आहे. रिटर्न ऍडजस्ट आहे, एच टी पीचा प्रेशर तुम्ही रिटर्न कमी जास्त करू शकता. समजा आपली एक वळ फवारणीची चालू आहे आणि एक शेवटची वळ राहिली, त्यावेळेस दोन्हीकडे औषध वायपट जाऊ नये म्हणून दोन कॉक दिलेत. ज्या वळीला आपल्याला फवारणी करायची नाही ती वळ आपण बंद करू शकता. आता समजा आपल्याला फिल्टर आहे, हा फिल्टर आपल्याला ट्रान्सपरंट दिलेला आहे. ते कशासाठी दिलाय तर बाहेरच्या बाहेर आपल्याला कळून येते की बाबा कचरा अडकलाय की नाही, मग ते आपण साफ करू शकतो. तर हा एस टी पी ची माहिती पूर्ण झाली. आता ह्या इंजिनची माहिती आपण घेऊया. हे इंजिन बटन स्टार्ट आहे. चालू करताना आपल्याला काय करायचं आहे, ऍक्सिलेटर झिरोवर ठेवायचा आहे आणि घेर जे आहेत हे घेर आहेत त्याचे, हा पहिला घेर असेल, हा न्यूट्रल असेल, त्याच्यानंतर हा दुसरा असेल आणि हा रिव्हर्स असेल. हे टोटल ह्याला तीन घेर दिलेत. थोडंसं नॉर्मल पुढं मागे करायचं आहे चालू करताना, घेर टाकताना. आणि याच्यामध्ये चालू करताना आपल्याला हा चॉक आहे, तो चॉक चालू करताना देणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे न्यूट्रल करून आपल्याला चालू करायचं आहे. चालू झाल्यानंतर हा चॉक ह्या बाजूला ठेवणं गरजेचं आहे. आणि हे साडेसात एच पीचं पेट्रोल इंजिन आहे, फोर स्ट्रोक इंजिन आहे. बरेच मित्र म्हणतात कशाचं इंजिन आहे, कुठलं इंजिन आहे, तर साडेसात एच पीचं फोर स्ट्रोक पेट्रोलचं इंजिन आहे. हातामध्ये ऍक्सिलेटर दिलेलं आहे, ते आपण कमी अथवा जास्त त्याचं स्पीड पण वाढवू शकतो आणि त्याची आर पी एम पण त्या इंजिनची वाढवू शकतो. आता याच्यामध्ये टायर जे दिलेत ते रेडियलचे टायर ट्यूबलेसचे दिलेत आणि पाठीमागचे नऊ इंचाचे टायर दिलेत. हे नऊ इंचाचे टायर असल्यामुळे चिखलामध्ये हा टायर ट्रॅक्टर आपला ब्लोअर आहे तो आरत नाही. ह्याचा फायदा हा होतो की चिखलामध्ये लहान टायर असल्यानंतर आरतात. बरेच शेतकरी मित्र म्हणतात की बाबा चिखलामध्ये चालेल का, तर चिखलामध्ये डोळं झाकून चालेल आता, कारण नऊ इंचाचे टायर दिलेत. आणि ह्याची जी बॅटरी आहे इथं दिलेली आहे, हा क्लच फुली आहे.
बेल्ट आहे, तुम्ही बघू शकता बाकीच्या गोष्टी. आता याच्यामध्ये महत्वाचा विषय म्हणजे काय, हे बुलेटचे नोझल आहेत सगळे, आतले टोटल दहा नोझल आहेत आणि बाहेरचे चार नोझल आहेत. तर ह्याला जे पाईप दिलेले आहे ते स्टेनलेस स्टील पाईप दिले, जे काही भविष्यामध्ये खराब होणे अशा प्रकारचे. सुरुवातीच्या स्टार्टिंगच्या ब्लोअरला येत होते ते साधी पाईप येत होती. आता ह्याला स्टेनलेस स्टील पाईप दिलेले आणि हे ब्रासचे नोझल दिलेत, जे आपले इटालियन नोझल असतात त्यातलीच क्वालिटी आहे. बरेच शेतकरी म्हणतात नोझल कुठले आहेत, तर नोझल हे भारीतले आहेत. इथून एअर कॉम्प्रेस करतं आणि हवेबरोबर पाणी आपल्याला सोडतं. हा नोझल आहे तो भारीतला नोझल आहे आणि ह्याची पण दिशा आपण चेंज करू शकता. ही दिशा चेंज केल्यानंतर आपल्याला हवेची दिशा कोणीकडे पाठवायची ती ह्याच्यावर ठरवू शकतो आपण. हा नट ढिला करून तुम्ही ह्याची दिशा चेंज करू शकता. हा फॅन जो दिलेला आहे तो चोवीस इंचाचा फॅन दिलेला आहे, तो जम्बो फॅन आहे, चोवीस इंचाचा फॅन आहे आणि याला आतमधून शाफ्ट दिलेला आहे. अं, ह्या टाकीला मधून होल आहे, आतमधून शाफ्ट आहे, पूर्ण आरपार शाफ्ट आहे. आणि ह्याची टाकी जी आहे ते महत्वाचं काय, हे अनब्रेकेबल टाकी आहे. म्हणजे आता तुम्ही ह्याच्यावर उभा जरी राहिला तरी काय होणार नाही. म्हणजे पहिली सुरुवातीला जे टाकी होते ते साध्या टाक्या होत्या, त्यामुळे ब्लोअरच्या टाक्या लवकर खराब होत होत्या. म्हणून आम्ही आता अनब्रेकेबल टाकी, जी न खराब कधीच न होणारी टाकी आपण ह्याला बसवलेले आहे. तर मित्रांनो, ह्या ब्लोअर विषयी तुम्हाला ही पूर्ण माहिती दिलेली आहे. जर यदा कदाचित तुम्हाला माझ्याकडून काय राहिलेली असेल माहिती तर मी नंतरच्या व्हिडिओत किंवा तुम्हाला कॉल करून पण देऊ शकतो आणि दुकानी व्हिजिट, शोरूमला व्हिजिट दिल्यानंतर पण देऊ शकतो. राहिला टाकीचा विषय, टाकी दोनशे तीस लिटरची टाकी आहे आणि ॲव्हरेजचा जर विषय घेतला तर एका लिटरमध्ये दोन एकर फवारणी आपली आरामात होते. तुम्ही विचारलंच असेल ॲव्हरेज कसं म्हणले?
हो, चांगलं म्हणजे म्हणलं
हो, किती सांगितलं ॲव्हरेज तुम्हाला?
सहाशे सहाशे मिल लागतं म्हणलं त्याच्या एका एकराला.
एका एकराला सहाशे मिली लागतं.
हां हां, त्याचा जुना मॉडेल आहे ना.
तर बघा मित्रांनो, सहाशे मिली एकरी लागतं त्यांनी स्वतः सांगतात आणि खरंच अर्धा लिटर लागतं. बरेच माझे शेतकरी मित्र सांगतात अर्ध्या लिटरमध्ये आपला एक एकर आरामात फवारून होतं. तर धन्यवाद मित्रांनो, आणि आपल्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच इनोव्हेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी मित्रांना पण फॉरवर्ड करत चला. धन्यवाद.